नाही नाही, चिडको आहे तू, चिडको आहे. आम्ही गेम खेळालोय तर लुडो खेळालोय आम्ही लुडो. आणि ही ही आहे की नाही, ही ही आमच्या हलवीत्या ही ही चिडकी आहे, ही चिडकी आहे.
रामकृष्ण हरी.
आणि ह्या भाचीची तिला साथ आहे, या भाचीची.
रामकृष्ण हरी.
चिडका आहे आमच्या घराण्यात, आमच्या अख्ख्या घराण्यात की नाही एक नंबर चिडका आली.
आणि दुसऱ्याचा पाय मोडून दुसऱ्याचा पाय असा बरोबर असा आपला आडवा पाय लावायचा आणि पाडायचं, यात तुम्ही माहीर.
नाही नाही, मी कुणाला पाडलो नाही. मी त्यांचं त्यांच्या संकटात त्यांचं त्यांनी पाडायला लागलात आणि हे आपापल्या कर्मानं मारा लागलात. आणि मला आहे की नाही, मला फोन आला असं, मला फोन आल्यावर की नाही हिने माझ्याच हे सगळं हलवलं आणि हे केलं इथे माझं ते सगळं काय म्हणतात ते ब्ल्यू कलरचं हे सोंगटी माझी. आणि हे नाही की नाही, यांना तळतळ आहे माझा तळतळ.
चॅलेंज बघूया, एक नंबर काढायचा पहिला.
हाड ही चिडके जी रडीचा डाव खेळतात ही शेवटी खोताची चिडकीचं सगळी ही या खोताची चिडल्याशी दुसरं काय आली नाही.
आता पहिला नंबर माझा आला, मग देवकीचा आला. Challenge accepted,
हे एस्पेट किती किती हेड आहे. नाही नाही, हे खोताच नाही शेवटी काय रडीचा डाव हो.
challenge accepted.
लोकांचं चिडूनच सगळे हे केलं तिने आजपर्यंत हे खोताचनी.
बघू चॅलेंज देवकी.
हा बघ काय चॅलेंज.
चालते. पहिला नंबर आणून दाखव.
चल चल ए
बघ रे.
रामकृष्ण हरी.
असं लई गेलं. चल ए चल, गेट लॉस्ट.
हा, खेळून दाखव.
चला
हा
खेळ खेळ खेळ.
खेळायला की मग
खेळ की मग. पहिला नंबर आणून दाखव, खेळ.
हो. आता असल्या वाईट खेळणार आहे मी, एवढ्या फास्ट खेळणार आहे मी. ह्याचनी ह्यांची अवकात दाखवणार आहे ह्या दोघीसनी. नाही तुम्ही काय बी समजत अच्छिला, मला हलक्यात घेतले, मला हलक्यात घेऊ नका म्हणून सांगा ह्यासनी. आणि आता हे तुम्ही गेम कनी याचा लावल्या, मी ब्ल्यू कलर आहे, मला एकट्याला कनी एवढ्या लांब कडेला ठेवल्यात. आणि हिने म्हणा हिने फास्ट हिने हे आहेत म्हणा काय बच्चन.
बर, मी पकड, मी ब्ल्यू घेतो.
ए ए ए चल भामटे,
मग खेळ. पकडतो.
लई रागात आहे मी आता, लई लई म्हणजे लई रागात आहे. मला राग एवढा राग आलाय की नाही मला.
खेळ.
हे बस सा, अरे तुम्हाला का नाही जरा थांब दाखवतो. हिला सापडलं बघ ही भटक भवानी ही. हा आता मला साहेब बघ ए ही की बाहेर ही तुम्ही खेळतो. चल ये चल सा, हे बघ ये चल ये, हिला आलं बघ सा.
हे तुम्ही
ए.
ये चल नाही आले की हा बरोबर आहे की मग.
आत्ता काय बोललात? आत्ता काय बोललात? एकमेकांचा हात लावायचा नाही. कोण हात लावाले?
कोण तू? हा चल ही तिच्या आईचं ये बाहेर इकडे. चिडके चिडके मला येऊ देणार नाही. ही चिडके ही रडके रडकी मला येऊ देणार नाही, बाहेर येऊ देणार मला. ग तुम्ही किती बी चिडा ग, किती बी चिडा.
थांब.
खलास हिला लाल लालला सुट्टी नाही. लालला लाल आमची बायको आहे, कसं तुडवून हाणतो की नाही बघा की हिला. ये चल ये चल, अनेक बाहेर ये बघ, ये डेंजर डेंजर बिंजर काय नाही.
लाल डेंजर असतंय. बचके तू रहना, बचके तू रहना, नहीं दूजा मौका मिलेगा समझना.
हा चल ये तू ये, नाही तुझा मौका मिलेगा नाही तिचा मौका हिजा बिजा तिजा करून टाकतो तुझं सगळं.
ये ग तू मला बाई पाहिजेलच आहेस तू, ये नुसती येते. ये चल, ये चल, पड, ये चल. तीन पड बघ. ये कोण आहे ते? हे कोण आहे? मी मेल वाढतो आता बहुतेक. चार पाच नको कल्याणी, एक लाव मागं. हा शाबाश, लाव मागं. देव ये बाहेर, चल देव ये चल.
ए तुम्ही का बोलताय?
हा चल चल. होय सापडलं बघ. हे बघ, हे दोन पुढं गेलो मी. होय तीन पडलं बघ तुला. अर मेलो मी.
<laughs>
ए कल्याणी, खुळ्या बोड्याचं आहे, बाहेर काढशील का नाही शहाणे? सहा आणि पाच ना दोन्हीने मरत्याला मला मारलं नाही.
मर.
हे असला अक्कलशील नाही बड्या बहादूर.
असं
ये चल चल, येत हिच्या हिचा हिच्या नाही.
मारण्यापेक्षा पुढे जाण्यात पॉइंट आहे.
1 2 3, 1 2 3. पुढं काय, पुढं जात काय, किती जात पुढं पुढं पुढं. कुठे गेली हे?
अरे थांब की.
ए मला वेळ नाही रे. ए शिक सा कुठं आहे सा? सापडणार मला जर सापडणार. अरे रे रे, 1 2 3 4 5 6. ऐ
एक गेलं.
आई गे पहिल्या डावात.
गे
मोय मोय.
मोये मोये.
कोण मेलं ते? कोण मेलं ते?
मामाच की.
अरे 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 पाप
अय राम पाप.
गेले बघ मी आत.
उई उई शपथ.
ए खुळ्या बोड्याचं बघ हे. हे आणि नाही बघ. चल हे घेऊन जा पुढं. हा, चल मी आलो, चल तू काळजी करू नको, मी आलो आलो आलो. हा आलो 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 आलो.
ए नीट खेळा की.
कुठं आहे ग ते? कोण आहे ग मला मारलेलं?
मामी. <laughs>
ग बसा. गेलं माझं शिट. मागचंच पुढं कसं गेलं ग?
एक हा इकडून हा मेलं की इथं देऊ पासनं सगळं मला करावं लागते बघ. सगळं सगळं मला करावं लागते.
बाहेर काढा.
बाहेरच काढायला पाहिजे, पर्याय नाही. एक नाही इथं पुढे येतो
मला मामीचा जोक आठवायला.
मग आम्ही काय हेच की मागाशी असं करून मला हरवलायसा तुम्ही.
ब्ल्यूला दाब.
हा, चल कुठं आहेस तू? हे पुढे चल चल. ते जे आईचं ये ये.
काय दिसेना त्यात.
बंद कर जरा, रोमांचकारी मोड लागल्यावर चालू कर, बंद कर.
माझं एक डाव खेळी.
मग तू तू काय बोलत नाहीस काय नाही मामीला धर.
खेळणं झालंय साडी.
कसला आहेस मामी? तिसरा डाव खेळी मामी ना.
ये हाव रे, ये हाव हाव रे, हावरी डुकरी.
अवा माझा दोन डाव खेळी.
ए खेळणं झालंय साडी.
ये बाहेर काढून ठेवल्या बघ इथं डुकरीनं.
किती वेळ बघत बस.
तिथं आता मी मजा करणार आहे.
ए बाहेर येऊ दे थांब.
हा तिथं मी मजा करणार आहे. हेच पुढे घे. मीच मेलो. देवडे हे घे.
स्वतःला मारायलायस तू.
नहीं रुको जरा सब्र करो, धनिया बाहर आ गया है अभी. रुको जरा सब्र करो, फिर से चेप पड़ा है धनिया को. धनिया सुट्टे ऐसे देने वालों में से नहीं है धनिया. धनिया तो आगे जा. आता ग, आता इथं हात धर ग, आता इथं हात धर जरा. हा नाही नाही नाही.
ग बसा की हो.
उरे.
उरे दोन इथे एक, उरे एक पड़ा है, उरे उरे कल्याणी को छोड़ेंगे बाबा, उरे बाबा.
जा आता जा.
हाँ इसके हाथ को 2 3 4. हे देऊ देऊ मेली दे किधर देऊ गई गई.
अव्वा, माझी दोन हात आहेत.
सबको मारूंगा, कुत्ते की मौत मारूंगा. डीपी के साथ पंगा लिया है.
तू माझं का डाव खेळालायस?
ए, ते दिसलं मी मारलो.
हाय काय गप की.
थांब पहिले मी आता तो.
कस?
ये देखो बाबूजी, धीरे चलो. ये हाथ निकालो, ये पटवो हाथ निकालो. ये यहाँ पर पुणेरी पलटन.
मी मामी तुमचा दोन डाव खेळणार आहे.
ये होय होय होय, तू खेळ. एक दो.
आता एकच आहे बाहेर खेळायला. हे तेच पडते काय खेळत.
<laughs> हा, हे घेऊन जा.
नुसतं या तुम्ही पुढं. शांत बस की. अव्वा, दोन्हीकडनं अडकते.
जवळ.
असून दे.
ये देख छे बाबूजी, ये बाबूजी, ये पीछे लगा ये इसको नहीं लगाऊंगा.
एक वाजते.
कल्याणी आएगी ना, कल्याणी आएगी, कल्याणी को नहीं छोड़ूंगा मैं. हाँ बाबूजी, चल आगे चल. बाबूजी आगे कूच कर. बाबूजी को छह गिरा देखो बाबूजी.
हे घे की आता.
नहीं नहीं नहीं, बाबूजी इधर आके रुकेगा. बाबूजी को पांच पड़ा है, बाबूजी इसके पीछे लगाएगा.
सुटका इथनं.
सुटका नहीं तेरे को. ए धन्या, कूच कर.
मामा लक्षात ठेव, मामीचे दोन तीन डाव खेळायचे.
तू गदीत बस, इथनं हल नको आता. आता इथनं हलाय नाही तू. मी आलोय तोवर. थांब, मी तर पहिला आत जातो. यालोय मी, यालोय मी, आलोय मागं.
अव्वा, माझं एकच आहे.
थांब, तू काळजी करू नकोस. तू हे हलू नकोस. तू हे पडतोय मागं, रिकाम आहे सगळं. कल्याणाला सुट्टी नाही. ते काय नडलंय?
मेलं मेलं.
एक पाहिजे.
बघ की आपलं कसं करतात बघितलीस.
इथला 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 इथला.
ए, इथं लाव.
देऊ कल्याणी पुढे चाललं. देऊ बाहेर काढली बघ, बाहेर काढली देऊ, बाहेर काढली. पाच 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 पडतात हं.
थांब ग.
एक डाव झाला आणि एक डाव आहे आणि एक डाव आहे.
हा ती करणार ती. वय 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 वय, पाच पडलं बघ इथं.
बघ, हे मेलं असतं का नाही खोळे.
तू का डाव खेळायलायस?
गप की देऊ.
ठीक आहे.
आणि एक डाव आहे माझा, तुमचा खेळणार आहे मी.
हा, हे घेऊन माग. हे कल्याणी, मी आलो, थांब. येस.
अरे
अरे तू मेलीस.
तुमचा बघ आता, थांब.
ऐक.
अरे रे रे,
तुझा एक बदला आहे, मामीचा एक बदला आहे.
मुद्दा पण करतात, मुद्दा पण करतात त्यांनी.
हे की हे.
<laughs> तुझा एक बदला आहे, मामीचा एक बदला आहे.
हे म्हणाल तर ना तुम्ही का खेळणार?
ए
नाही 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 नाही, तुम्ही खेळतायच का? आम्ही दाबणार जा.
मग तू कसं केलतीस? तू कसं केलतीस मगाशी? मगाशी कसं केलतीस मला? के रा देव सोड नको इसको. हे कुत्ते को फाड के खाने का नहीं. आता आपाप पळते.
चॅलेंज धनंजय पवारला, धनंजय पवारला चॅलेंज. dhananjay Powar सुट्टी नाही. चल ए चल बाहेर काढ,
दमकी तू.
वा, मारते आता हे, मारते कोणाला तरी मारते ते.
बाहेर काढ, चल दोन पाड. हां हे पुढे घे, हे हा हे घे, हा दोन पाड, दोन दोन,
परमेश्वरा. एक. हे घे.
ए
हा ते घे, ते मागं लाव, ते मागं लाव, बरोबर आहे की. dhananjay Powar सुटलेला आहे यातनं. Dhananjay Pawar target is over is this. हे हे ते हलू नकोस. हां हे घे मागं, हे घे, मी इथनं आत जाणार आहे, तू घे मागं इकडं. कशाला पुढे चालल्यास तुझ्या?
नकाय मला.
बस बोंबलत नको आहे तर मरते बा आता. हे घेऊन जाते ना खोळ्या बोडायचे, घेऊन जा पुढे ते.
थांब थांब.
हे घेऊन जावा.
कशाला कधी कशाला अडकाल्यास?
हा
मामीचा एक डाव.
येस. तुम्ही मुद्दामून कन्फ्युज करताय हा?
<laughs>
हे बघ, मुद्दामून कन्फ्युज करताय आम्हाला.
ए थांब,
माझा डाव आहे, दमकी जरा तू.
अरे मी आता चक्कर सगळं फिरायचं परत. हे काढ बाहेर काढल्याने काढ, काय होतं याला?
का हो नाही तुम्ही खेळायचं आहो.
अगं बरोबर आहे की पुढं कधी जाणार तू? तू पुढं कधी जाणार? घे बघ दोन पुढे घे. हां गेलीस काय? मला सापडलं ना, हे तर टेन्शन आहे तुमचं काय रे. बघ गेलीस की नाही पुढं मी काढल्यामुळं.
थांब जरा, थांब थांब.
हे घे, हे घे, मार की सापडते बघ.
दमकी जरा तू.
हे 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 ते कशाला खोळ्या बोड्याचा अर्धवट आहे,
Yes yes, thank you thank you
अरे बघ की कठीण आहे.
तुला अक्कल शून्य आहेस Tu.
thank you thank you. Yes.
हे आलो.
तू का माझा डाव खेळायलायस?
अरे मग हिरा काय, हिरा मार्ग रिकाम करतेस काय? खोळ्या बोड्याचं कुठलं खेळतंय? हे आलो नकोस दुनियाचा. या इथं सापडे ना मला. हे दोन घे,
आलू काय नको. अरे तू नाही
बरोबर आहे का? बस तू तू काय मी काय वेगळं काय? थांब जरा. हा इथे 1 2 3 4 5 रे, हो 6, 2 नाही तर 3, 2 देऊ मेले देव.
आई शपथ मेला आता मारलं.
आता तू हात लावू नकोस रे माझ्या याला.
अगं गेम गेम आहे.
हा गेम गेम आहे. मामेला मार की.
अबे एक मामी तोंड दाखव कसं आहे, खातकीर खत कर खत मोये मोये.
मोय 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 मोय.
धनंजय पवारला पंगा.
असू दे.
हो देव गेली बाई इथं पण एक पाहिजे मला फक्त.
तू थांबत.
आई शपथ, आपणच मारलं.
अव्वा
आपणच मारलं.
dhananjay Powar एकटा रुबाबात, dhananjay Powar एकटा सुटलाय.
आले मी, चल बाहेर.
ए चल गेट लॉस्ट, ए चल ए चल, हवं एकटा पळते नुसतंच.
नाही येणार तुम्ही, बघा तुम्ही. पुरापूर बदला घेतला जाणार आहे.
हबक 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 औ औ ये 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 दोन नात घे. आ एक पडलो बघ जवळ आले.
आलेच, थांबा मी तुम्हाला.
हां या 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 आ या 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 या.
पड किसा.
आता साहेब बघ या सा हो बघ हाय काय मला विचारायचं.
पडलं.
हो चीन 3 हो सा.
मार आता.
अरे रे दोन हिला मागलो मागलो मागलो, सोड नको, मागलो, सोड नको तू, माग सोड, सोड नको तू.
मरते आता.
हां चल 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 चल.
थांबा.
कुठं आले, कुठं आले? देवा एक ऐ ग कल्याण दोन. आता एक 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 एक. हा गणित आहे, गणित आहे. जा पुढे जा. रामकृष्ण हरे. देवा 2 आणि 3 तेवढं मला नको आहे. 1 4 5 6. Dhananjay Pawar.
हे shut up.
3.
माझा अजून एक आहे यात.
चॅलेंज धनंजय पवारला चॅलेंज, धनंजय पवारला चॅलेंज करायला.
ह्यांनी मारलं त्यांनी तुला.
Dhananjay Pawar doesn't challenge डडंट.
डडंट असते, डझंट असते.
हा ते डडंट डडंट. हां टटंटा टाईप आहे का नाही?
तुला मागं ठेवली त्यांनी कारणीभूत आहे, तेवढं लक्षात ठेव.
मी आता सगळ्यांचे खेळतो काय.
नको, माझं माझं मी खेळतो.
बघ
ते बघ, माझं माझं मी खेळतो.
सहा पाडलो देऊ, बघ सहा पाडलो.
तुमचा हात चांगला नाही.
असून दे.
ते काय मरणार होतो तुझं. ए मला एक पडा पाहिजे, दोन पडा पाहिजे मला. 2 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 हिला पडलो बघ.
का बसाव.
ए 2, ए धनंजय पोरात, ए धनंजय पोरात.
येस, पहिला नंबर. You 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 challenge हारलेला आहात तुम्ही.
मी दुसऱ्या नंबरसाठी खेळतो काय. उगाच तू बायको आहेस म्हणून बघ.
Shut up.
काय काय 2 नंबर. देऊ हारली, देऊ हारली. कोण हारलं, कोण हारलं?
आणि हे पहिला नंबर काढलेला आहे खोतांनी. आणि अशा तऱ्हेने पवार हारलेले आहेत.
खोतांनी रडून चिडून, हा खोतांनी रडून चिडून
ऑलवेज एक बायकोच वर्चस्व असते पुरुषापुढे.
हारून हारून हारतय कोण? खोतांशिवाय हाय कोण?
अनेक डाव चल, अनेक डाव.
खोतांशिवाय. हा रातभर इथंच बसतीस काय? अनेक डाव अनेक डाव करत.
दोन वेळा पहिला नंबर काढलेला आहे.
एक लास्ट, एक Last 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 one.
तर मित्रांनो तुम्ही बघू शकता की माझ्यावरती ही वेळ का आली, कारण बायको आणि भाची दोघींनी माझ्या नरडा आवळून मला खेळायला बसवल्यात.
आणि दुसऱ्यांच्या ह्याच्यामध्ये टांग अडवल्यावर असं होते. कळलं काय?
हट हट देवडे ए राईट here road.
हां.
हा I.
हा <laughs> हाय.